ते एका नर्सने माझे केस काल हे केलते, ही वेणी घालून दिली प्लीज. आज माझा हॉस्पिटलमधला शेवटचा दिवस. मला आज डिस्चार्ज होणार आहे. तर इथं फ्रेश होऊन बसले. आज मला खूप छान वाटतंय. आवाज थोडासा आहे वेगळा, पण तब्येत बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. तर आता डिस्चार्ज झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत घरी.
मी घरी जाण्याआधीच वहिनी, अंशू आणि वहिनीची आई आलेल्या होत्या. त्याच्यामुळं मामी देखील हॉस्पिटलमधून घरी आली होती आणि हा जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा आहे.
अंशुमा, इकडे ये बाळा. चला, इथं बसा, इथं बसा, इथं बसा. ती फाडी ना. थांब थांब थांब, तसं नाही करा, ती फाटत आहे मग. हो, ती घ्यायसाठी. हा जा तू, तू जा आता, तू जा, तो पडल. ती जाणारच आहे माग. आता बाई पडदा आडवा आला, काय डिस्टर्ब झाला जीवाला.
इकडे इकडे ये.
पिलूला यायला.
माझे तिकडं म्हणल्यावर कसं यायचं?
माझे गुडघे काय झालं? ते सोडून रांगत होतो.
त्यांना म्हणतोय. ताई उड्या कसं मारायलंय?
मी तर म्हणते ना, सेम ती बाबासाहेब. जीवाला लय जपतंय.
लय जपत आहे ती. आतापर्यंत त्याला ती सगळे ना दुखापत नाही, पडलं नाही, काय नाही, लय जपत, मस्त चलतंय फिरतंय.
नाही, आता
ये चल चल पिलू, ती तुम्हाला शिवायला येते आता, थांबा, त्याला येऊ दे तुमच्या मागं. पिलू नाही काय केलं की हा करते.
म्हणजे अजून काही कसं करेल.
पकडा पकडा दाजीला, दाजीला पकडा. पळ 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 आ, पळ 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 पळ.
पकड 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 पकड.
कसं कळत?